चपाती, भाकरी, गरम गरम भात याच्यासोबत छान हिरव्यागार चिंचेची कवळ्या चटणी खूप छान लागते. चिंचेचे भरपूर आपल्याला खाण्याचे फायदे असतात. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि मी भरपूर टिप्स सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. बघा इथे मी चिंचा घेतलेल्या आहे छान हिरव्या. आता तुम्हाला पहाडाच्या चिंचा भेटल्या तरी चालते किंवा कवळ्या भेटल्या तरी चालते. बघा अशा प्रकारे छान मी ताज्या फ्रेश चिंचा घेतलेल्या आहे. आता हे मी चिंचा मार्केटमधून विकत आणलेल्या आहे. त्या दिवसात सीझन असते चिंच, आवळे, बोरं भरपूर प्रमाणात विकायला येतात. बघा मी व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे अशी सोलून घ्यायची आहे चिंच. चिंचामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन के असते. बघा ही छान पाडाची निघालेली आहे चिंच, अर्धी हिरवी आणि अर्धी. बस अशाच प्रकारे मी सर्व चिंचा आता सोलून घेणार आहे. चिंचा खाल्ल्यामुळे आपलं पोट साफ राहते. डायबिटिकवाल्यांनी चिंचाच्या बियाची पावडर बनवून घेतली असतात, शुगर हे कंट्रोल राहते. बघा अशा प्रकारे आता पूर्ण चिंचा मी सोलून घेणार आहे. बघा कसा धागा निघत आहे त्याचा. बघा अशा प्रकारे मी सर्व चिंचा सोलून आता एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यात ते चिंचा स्वच्छ धुवून घेतलेल्या सोललेल्या. त्यामुळे आपल्याला चिंचा खाताना चटणी जेव्हा आपण बनवू ना त्याची तेव्हा कचकच लागणार नाही. आता पाण्यामधल्या चिंचा मी चाळणीत काढून घेतलेल्या आहे, तोपर्यंत पाणी निचरते. आणि ही चटणी तुम्ही आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता फ्रीजमध्ये किती महिने, पाच ते सहा महिने आरामशीर टिकते ही चटणी फ्रीजमध्ये ठेवली असता. बघा आता त्याचा गर कसा काढायचा सोप्या पद्धतीने मी सांगते. सुरीच्या सहाय्याने बघा किती अलगद गर निघत आहे. कवळ्या जर चिंचा घेतल्या ना आपण तर त्याची चटणी एक महिना टिकते. आणि अशा जर चिचोके आपले निबर असलेले घेतले ना तर ती सहा ते सात महिने टिकते चटणी. बघा अशा प्रकारे मी छोट्या खिसणीने सुद्धा गर काढून घेत आहे. बघू शकता किती लवकर निघत आहे. ही दुसरी पद्धत तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे.
बघा किती छान एवढा मोठा गर लगेच निघालेला आहे. प्लीज व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निशुल्क केल्या जाते आणि बेल आयकनचा बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. आता इथे मी चिंच घेतलेली आहे, बघा त्याचा गर काढलेला. आता बिया निघायच्या आहे चिंचच्या अजून. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, हिरवी कोथिंबीर, हिरवी मिरची. कोथिंबीर जास्त घ्यायची, त्यामुळे छान आपल्या चिंचच्या चटणीला कलर येते. आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिरच्या हिरव्या, चवीनुसार मीठ आणि जिरं. तर मिक्सरला हे आपल्याला फिरून घ्यायचं आहे. आणि एक चमचा बडीशेप. बडीशेप खाल्ल्यामुळे खूप आपल्या पोटाला फायदे होतात. बघा आता मी पल्स मोडवर मिक्सर फिरवलं असतात, त्याच्या जे निब्बर बिया आहे ना ते आपल्या निघून जातात आणि कवळ्या बिया राहिल्या तर चालते, ते छान लागतात. जर आपण हे जाडसर अशा निब्बर बिया जर ठेवल्या तर ते कडवट लागतात खातानी आणि तुरट, ते बारीकसुद्धा होत नाही. बघा मी अख्खे जिथे पूर्ण चिचोके निब्बर झालेले आहे ना ते काढून घेत आहे. बघा एवढे निघालेले पल्स मोडवर फिरवले असतात, मिक्सर आपोआप वेगळे होतात ते. आहे ना सोपी ट्रिक काढायची चिचोके बाहेर जरडवाले. बघा आता मी छान पुन्हा वाटून घेतलेलं आहे ते मिक्सरला फिरून.
किती छान तडका बसलेला हिंग आणि जिऱ्याचा. वा, माझ्या तर तोंडाला चटणी बघूनच पाणी सुटत आहे. चला तर आता आपण खाऊया. खूप छान लागते आणि तोंडाला चव येते. बिमार असली तर तुम्ही एक चपातीऐवजी दोन चपाती खासाल. वाह, खूपच छान टेस्टी झालेली आहे. तुम्ही आवर्जून बनवा. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.